अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, आज आपण आपल्या शिमला मिरचीमध्ये अ, स्प्रे देण्याचं काम करीत आहे. बघू शकता तुम्ही, अ, या ठिकाणी अ, जो थ्रिप्स आहे हा मोठ्या प्रमाणात अ, थ्रिप्स आपल्या मिरची पिकावर आढळून येत आहे. अ, यासाठी आपण स्प्रे घेणार आहे. तुम्हाला मी आपल्या मिरची पिकातील थ्रिप्स दाखवण्याचा प्रयत्न करतो. अ, शेतकरी मित्रांनो बघू शकता, अ, या ठिकाणी आपला जो शिमला पाट आहे हा कशा प्रकारे आहे. आणि मित्रांनो काही ठिकाणी आपल्याला अ, थ्रिप्स अ, आढळून येत आहे. या ठिकाणी बघू शकता, यामध्ये थ्रिप्स हा जो आहे थ्रिप्स या पानावर अ, या ठिकाणी बघू शकता. मी तुम्हाला फुलामधील जो थ्रिप्स आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता, अ, थ्रिप्सचा प्रादुर्भाव या ठिकाणी आपल्याला आढळून येत आहे. हे जे पान आहे अ, वरच्या साईडला वाटीसारखा आकाराचा या ठिकाणी होतात. अ, याच्या नियंत्रणासाठी आपण स्प्रे घेणार आहे. तर मित्रांनो याच्या नियंत्रणासाठी आपण अ, ब्रोफिया हे कीटकनाशक घेतले आहे पन्नास एम एल एकरच्या हिशोबाने, आणि त्यासोबत अ, ताकद अ, बुरशीनाशक अ, तीस ग्राम असं वीस लिटरच्या पंपासाठी अ, स्प्रेमध्ये घेतलं आहे.